आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
पेंडिंग दाखवते हो, म्हणजे सक्सेस झालेलं दाखवते म्हणून मी बोलतोय तुम्हाला.
नाही ना अजून. आता हे पंधरा जुलैला स्थळ पंचनामा झाला बघा दुसरा.
हम्म.
अच्छा, स्थळ स्थळ पंचनामामध्ये आता मंडळ अधिकारी आणि तलाठी दोघ जण आलते आणि समोरील जे आम्ही तक्रार केली ते तिघ जण होते.
बर.
पण त्यांनी त्या ठिकाणी काय केलं की स्थळ पंचनामा व्यवस्थित नोंदू दिला नाही.
हा. हा.
आणि मंडळ अधिकाऱ्याला आणि तलाठी साहेबांना माझं म्हणणं होतं की मला जे जे अडथळे मी दिले ते ते
बरोबर. हा, तुमचे जे अर्जात जे काय उल्लेख असेल त्यानुसार. हा.
हा त्यानुसार उल्लेख करा. जसं ज्या ठिकाणी आता कसा वडा दिसतो, सरकारी रोड आहे, त्याच्या खाली दोन मोऱ्या टाकलेल्या आहेत, ते शेतकरी काय म्हणतात या ठिकाणी बंधारा आहे.
हम्म. हा.
पण मग मी माझं अधिकाऱ्याला म्हणणं काय, या ठिकाणी चारशे पाचशे वर्षापासून म्हणजे माहिती नाही पण तोपासून वडा आहे आणि इथून जाणं येणं चालू होतं,
बरोबर. हा.
तर वड्याचा उल्लेख करा. वरती रस्ता, वरतून एक रस्ता आहे त्याचा उल्लेख करा. आणि आडवी नदी नदीला लागून आमची गट नंबर तीनशे बासष्ट आहे त्याचा उल्लेख करा.
हम्म.
आणि आमच्या गट नंबर तीनशे बासष्ट मध्ये तीन भाग पडलेले आहेत, पूर्व, पश्चिम आणि मध्य.
बरोबर. हा.
तर मध्य भागामध्ये जसं म्हणते ते बिगर परवानगीचे ना प्लॉटिंग पडलेली आहे बहात्तर गुंठ्यामध्ये.
प्लॉटिंग.
हा, तर ते येणे येणे केलेलं ते जे असे काय म्हणते अनलिगली प्लॉटिंग आहे.
हा.
हा, त्यांनी काय केलं, त्यांच्या क्षेत्राला चारी बाजूना कंपाऊंड केलं आणि शेजारील शेतकऱ्यांनी बांधावरून पूर्ण कंपाऊंड केलं त्याच्या शेतीपर्यंत, गटापर्यंत.
बोला. हम्म बर.
त्यामुळे आमच्या शेतीमध्ये रस्ताच राहिला नाही कोणत्याही प्रकारचा, जेणे असं.
आता मला एक सांगा, तुम्हाला जाण्यासाठी रोड आहे का नाही?
हा
पंचनामा झाला किंवा काय गोष्टी झाल्या, बरोबर चुकीचं आहे?
हो, पंचनामा झाला.
मग आता प्रॉब्लेम काय आलाय मला एवढं सांगा. मी संबंधित तहसीलदारांशी लगेच बोलतो.
हा, तर पंचनाम्यामध्ये जे आहे आम्हाला असं म्हणजे रस्ता आहे याचा उल्लेखच नाही केलेला स्पष्टपणे की तुम्ही या ठिकाणून जा किंवा तुम्हाला हा रस्ता मोकळा कर.
नाही नाही, मी तुम्हाला एक बोलू का, पांढरा रस्ता तुमच्यासाठी मोकळा खुला करण्यात आलाय का नाही आला करण्यात?
हा, नाही अजून,
का बरं?
म्हणजे ते फक्त पंचनामा करून गेले, पुढे काही उल्लेखच नाही. ते म्हणजे तहसील कार्यालयामधून नोटीस निघतील म्हणे आणि जे समोरचे शेतकरी तुम्हाला अडवतात त्यांच्या त्यांना नोटीस आणि तुम्हाला येईल, मग तुम्ही सगळे तहसील कार्यालयामध्ये हजर व्हा आणि त्या ठिकाणी मग तुमचे ते निवाडा होईल म्हणे काय व्हायचं तो.
हा,
हा, आता माझी
आता तुम्हाला क्षेत्रात, तुमच्या क्षेत्रात जाण्यासाठी रोडच नाही का आता तुम्हाला?
नाही, रोडच नाही, म्हणजे बंद करून टाकलेला आहे. माझी चार एकर शेती पडीक पडलेली आहे.
का बरं असं?
या आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी म्हणजे वाहन जाऊ देणार नाही.
कोण आहे तुम्हाला तिथं संबंधित? कोण आहे तुम्हाला खाली गट विकास अधिकारी किंवा कोण आहे?
अधिकारी बघा आम्हाला आता इथं तलाठी आहेत सतीश भिवसाने म्हणून.
आहे आहे त्याचा नंबर आहे?
हो
जरा कॉन्फरन्सला फोन घ्या, मी बोलतो.
बर. पुन्हा मंडळ अधिकारी त्यांचा पण आहे.
मंडळ अधिकाऱ्यांना घ्या, मी बोलतो. घ्या घ्या.
बर बर.
त्यांच्याबरोबर बोलणं झालंय, तहसीलदारांचा नंबर येतोय, त्यांचा नंबर आला की तुमचा फोन कॉन्फरन्सला जोडून देतो. ठीक आहे?
हो हो हो.
हा, तुमचं काम संपलंय की हो, आमच्या रेकॉर्डला दाखवते काम संपलंय करून. तुम्ही मागे पण कॉन्टॅक्ट केला होता, मोजणीसाठी अर्ज केला होता, मोजणीचे पैसे पण भरले होते ना.
नाही, आमची मोजणी वगैरे त्याचं काही नाही सर, मोजणीचा विषयच नाही आपला. तसं नोव्हेंबर दोन हजार तेवीस ला ते तक्रारदार
अजून तुमच्या इथे कोणतरी आहे का तुमच्या भागात, गावात वगैरे फिरके त्यांचा पण अर्ज होतो, त्यामुळे ते वाटत असेल.
शेळके शेळकेचं नाही का
म्हणजे आमच्या रेकॉर्डला दिसतंय म्हणून म्हणतोय मी तुम्हाला.
तर आम तुमच्या रेकॉर्डला जयाजी शेळके नाव आलेलं आहे का?
हा,
जयाजी गजाबा शेळके, पळशी शहर.
नाही नाही, शेळके म्हणून तुमच्या तालुक्यातलं असेल, पूर्ण तालुक्यावर येतं ना ते.
हो का, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर आणि आपलं गट नंबर तीनशे बासष्ट आहे आमचं.
हो, संभाजीनगर की. हा, मग ठीक आहे, एक तहसीलदारांचा नंबर येईल एक दोन मिनिटात, त्यांच्यावर झालंय बोलणं.
हो
मग त्यांच्या वेळी बोलताना मी तुम्हाला कॉन्फरन्सला घेतो, तुम्ही काय असेल विषय सांगून द्या. ठीक आहे?
हो हो हो.
त्या बा तुमच्या इथे वाद आहेत वाटते, ते म्हणते बरेचसे लोकांचे वाद आहेत ते रस्ता देण्यासंदर्भात.
हा,
अं, पळशीमध्ये तरी आमचंच प्रकरण चालू आहे सर.
ते नाही म्हणत, तुमच्या ह्याच्यातलंच सांगतो मी. आता मंडळ अधिकाऱ्याशी मी बोललो ना स्वतः, तर तो बोलला की ऑलरेडी रस्ता देण्यासाठी लोकांचा विरोध आहे, त्यासाठी प्रकरण टाकले आपण तहसीलला, बरोबर तिथे आहे.
हा.
ते म्हणलं मला तहसीलदारांचा नंबर द्या, मी बोलतो त्यांच्या बरोबर.
हो हो. अच्छा.
आलं लक्षात? मग त्यांच्याबरोबर बोलताना मी तुम्हाला लाईनवर घेतो, काय असेल काय गोष्टी आपण बोलू, मग मी तुम्हाला सांगतो यातला मार्ग काय काढायचा, बरोबर तिथे आहे.
हो
तुम्हाला रस्ता तर मिळणारच, मी तुम्हाला हक्कानं बोलतो क्लिअर मध्ये तर क्लिअर मध्ये, कळलं?
हो नाही. हो हो.
हम्म?
हो हो.
आलाय नंबर, चालू ठेवा फोन.
हो.
तुम अरे तुमचं नाव काय? तुम्ही काय काम करता?
जगन्नाथ जायाजी शेळके. मी पळशी शहर येथील रहिवासी असून माझी पळशी शिवारामध्ये शेती आहे.
कुठं आहे? कुठं आहे शेती?
पळशी शहर, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगरमध्ये गट नंबर तीनशे बासष्ट,
किती एकर शेती आहे?
त्या ठिकाणी चार एकर शेती आहे.
तुमची उपजीविका कशावर आहे?
पूर्णपणे शेतीवर अवलंबून.
अं, हे शेतीचं नेमकं काय प्रकरण अं, सध्या सुरू होतं आणि याच्या संदर्भात नेमकी काय अं, घटना तुमच्यासोबत घडली?
शेतीचा विषय हा नोव्हेंबर दोन हजार तेवीसपासून तहसील कार्यालयामध्ये चालू आहे. ते आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी पूर्णतः रस्ते अडून माझी शेती आज पडीत पडलेली आहे. त्या शेतीला कोणत्याही प्रकारचा रस्ता ठेवला नाही. दोन वेळेस स्थळ पंचनामा झाले. स्थळ पंचनामा पहिल्या स्थळ पंचनामामध्ये तहसीलदार साहेबांनी जे मंडळ अधिकारी आणि तलाठी पाठवलेत यांनी प पर्यायी रस्ते दिले. ते चार महिन्यानंतर ते पर्यायी रस्ते पूर्णतः बंद केले गेले आणि पंधरा जुलैला पुन्हा स्थळ पंचनामा झाला. त्यामध्ये आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी विरोध दाखवला आणि पंचनामा काही व्यवस्थित झाला नाही आणि आजही माझे रस्ते पूर्णतः बंद असून माझी शेती पडीत पडलेली आहे.
चौदा ऑगस्ट रोजी नेमकं काय झालं होतं?
चौदा ऑगस्ट रोजी मला एक फोन आला, अनोळखी होता तो. त्यांचं म्हणणं होतं की सर, मी तुमच्या शेतीचं प्रकरण आमच्या सिस्टमवर सक्सेसफुल दाखवतं, ते झालेलं आहे का? म्हटलं नाही सर. तर म्हणे झालेलं आहे म्हणे. म्हटलं नाही. तर मग ते म्हटलं तुम्ही कोण बोलता? तर म्हणे मी Chandrashekhar Bawankule साहेबाचा पी ए बोलतो म्हणे, मुंबईहून. आमच्याकडं तुमचं प्रकरण आलेलं आहे आणि तुम्हाला जर मदत पाहिजे त्या संदर्भामध्ये मला माहिती द्या, तुमचं प्रकरण मी सोडून देतो असं म्हणून त्यांनी पुढचे पुढं एक एक प्रोसेस लागेल, तुम्हाला पोलीस प्रोटेक्शनच्या चलनसाठी पावत्या लागतील, ते चलन भरावं लागेल, त्यासाठी तुम्ही मला तीन हजार रुपये द्या आणि तुम्हाला त्या रीतसर मी पावत्या पाठवून देतो. चौदा तारखेला बोलणं झालं. त्यांनी काय म्हटलं,
तुम्ही काय म्हणले? तुम्ही काय म्हणले त्यांना?
हो, पाठवून देतो म्हटलं. त्यांनी स्कॅनर पाठवलं, त्यावर तीन हजार दोन टप्प्यामध्ये एकदा दोन हजार, एक वेळेस एक हजार असे घेतले. म्हणे उद्या पंधरा ऑगस्टची सुट्टी आहे, तुम्हाला अकरा वाजेला पावत्या येऊन जाईल. पण पावत्या आल्याने आणि सोळा तारखेला चार वाजेला त्यांचा फोन आला की अजून तुम्हाला काही प्रोसेस करण्यासाठी, मुरुम टाकण्यासाठी, रस्त्यावर हे करण्यासाठी चार हजार रुपये द्यावं लागतील. बाकी सगळं मी व्यवस्थित केलेलं आहे, साहेबासोबत बोलणं झालेलं आहे, तुम्ही काळजी करू नका, सगळं आम्ही बघून घेऊ, तुमचं रस्त्याचं प्रकरण सुरळीतपणे व्यवस्थित सोडवलं जाईल, तुम्ही चार हजार रुपये मला पाठवून द्या. मला त्यावर संशय आल्याने मी त्यांचं बो त्यांना क्लिअर बोललो की माझ्याजवळ एक रुपया नाही आहे, मला तुमची मदत लागत नाही, करायची असेल करा, नाही तर नका करू.
मग नंतर काय कोणास कोणाला मेसेज केला तुम्ही?
त्यानंतर मग मी माननीय मंत्री महोदय श्री बाव बावनकुळे साहेबाला फोन केला. फोन केल्याच्यानंतर त्यांनी त्या फोनवर मला त्यांचे विशाल भुते म्हणून पी ए बोलतो म्हणून सांगितलं आणि त्यांनी माझं प्रकरण ऐकून घेतलं आणि त्यावर मला म्हणे मग त्यांचा समोरचा न मोबाईल नंबर द्या आणि तुमच्या मोबाईलवर व्हॉट्सअपवर जे काही चॅट झालेली आहे ती मला पाठवून द्या. मग त्यावर मी आम त्याचं समोरच्याचं live लोकेशन आणि आमचं झालेलं दोघात बोलणं हे साहेबांना पाठवून दिलं.
ते काय म्हणले? फ्रॉड म्हणे.
ते हो ते म्हणे सूरज निकम नावाचा साहेबाचा कोणताही पी ए नाही आहे, तो माणूस फ्रॉड आहे.
मग या संदर्भात तुम्ही काही पोलीस स्टेशनला तक्रार दिली? कोणत्या पोलीस स्टेशन?
या संदर्भामध्ये पुंडलिकनगर पोलीस स्टेशनमध्ये मी काल सोळा तारखेला रात्री येऊन तक्रार नोंदवली.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.